श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे आणि रामभक्तांचे आपल्या Adhyamik मराठी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तो, आज आपण पाहणार आहोत, तुम्हाला जर हे संकेत दिसत असतील तर तुमच्यासाठी शुभ आहेत. मग ते कोणते संकेत आहे ते आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहे. तर सर्वांना विनंती आहे, हा video तुम्ही शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला ही संपूर्ण माहिती समजेल. तर कोणते आहे संकेत, चला तर आपण जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे संकेत दिसत असतील तर तुमच्यासाठी शुभ असेल. नंबर 1, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला जर घरात जाळं विणारा कोळी दिसला तर समजा चांगले दिवस येणार आहे. नंबर 2, शनिवारी घराच्या बाहेर जर कावळा पाणी पिताना दिसला, हा पण स्वामी भक्तो शुभ असा संकेत मानला जातो. नंबर 3, आपल्या घरातील नारळाला जर तडा गेला असेल तो सुद्धा शुभ संकेत असा मानला जातो. नंबर 4, शनिवारी रस्त्यात घोड्याची नाल तुम्हाला जर मिळाली तर ती घरी आणून आपल्या दरवाजावर लावून घ्यावी. याने जास्तीत जास्त धनप्राप्ती होण्याचा योग आहे. नंबर 5, शनिवारी अचानक सकाळी जर काळा कुत्रा तुम्हाला दिसला, हा पण एक अगदी शुभ असा संकेत मानला जातो स्वामी भक्तो. नंबर 6, चिमणीने घरामध्ये घरटे केले असेल आणि चिमणीचे घरटे आपल्या घरामध्ये असेल तर धनलाभ होण्याचा संकेत यामधून मिळतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर हे संकेत आवडले असतील, समजले असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि video जास्तीत जास्त शेअर करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद स्वामी भक्तो. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.